रिपोर्ट न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण भिवंडी येथे हरिहर कंपाऊंडमध्ये आलेलो आहोत. तरी हरिहर कंपाऊंडमध्ये कपड्याच्या गोडाऊनला आग लागलेली आहे. तरी आपण गोडाऊन दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कॅमेरामॅनला सांगतो की स्थळी पोहोचलेले आहेत व पोलीस प्रशासन इथं मोठ्या प्रमाणात येऊन पोहोचलेलं आहे. गोडाऊन आग लागली आहे. रात्री 1 वाजेपासून आग लागत आहे. तरीही अग्निशमन दल शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. तरी अग्निशमन दलाचे 2 ते 3 बॉम्बे इथे येऊन उभे आहेत व महाराष्ट्र शासनाचे पोलीस प्रशासन इथे येऊन बंदोबस्तला इथं हजर आपल्याला आगीचं कारण अद्याप कळलेलं नाही आहे. तरीही शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं कारण अद्याप इथले गोडाऊन मालक इथं आपल्याला सांगताना आपल्याला दिसत आहे. तरी आपण त्यांच्याशी संपर्क करूया. अंकल, ये गोडाउन को आग कैसा लगा और कितने बजे लगा?
कुछ पता नहीं, मैं बम्बई से आया हूँ. मालूम पड़ा यहाँ से किसी ने फोन किया तो हम लोग भाग के आए. बम्बई से यहाँ से फोन गया तो हम लोग 2 बजे मेरे पास फोन गया, 2 बजे मैं भाग के यहाँ आया तो देखा तो पूरा।
गोडाउन काय का है?
कपड़े का।
कपड़े का गोडाउन.
पर्दा का।
रात को कितने बजे
आग लगी है 1-1:30 बजे।
काय की वजह से लगी?
ये नहीं मालूम, जब यहाँ पे थे नहीं तो कैसे मालूम? बताने वाले बताते हैं शॉर्ट सर्किट से हुआ।
इस वजह गोडाउन किसका था? गोडाउन मालिक कौन है?
वो सुनील जैन।
सुनील जैन.
हाँ, सुनील जैन।
कहाँ रहते हैं?
बम्बई में, वो भी बम्बई में।
तरी आपण गोडाऊनचे मॅनेजर इथं घटनास्थळी दाखल झालेला आहे. तरी त्यांना आपण विचारलं असता त्यांनी सांगितलं की रात्री 1:30 वाजता आम्हाला फोन आलेला आहे. त्या फोनवरून इथे घटनास्थळी आम्ही पोहोचलेलो आहोत व आग लागण्याचं कारण अद्याप कळलेलं नाही. तरी हे स्थानिकांच्या सांगण्यावरून शॉर्ट सर्किटने आग लागलेली असं आपल्याला इथे मॅनेजर सांगत आहेत. तरी आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. पोलीस प्रशासन हे जागेवर हजर आहे. तरी आग अजून विझवण्याचा प्रयत्न अग्निशमन दल हे मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला दिसत आहेत. अग्निशमन दलाचे अधिकारी व त्यांचे फायर ब्रिगेडचे कर्मचारी मोठ्या शर्थीने प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. घटनास्थळावर अग्निशमन दलाच्या मोठ्या प्रमाणात गाड्या आलेल्या आपल्याला दिसत आहेत. तरी अग्निशमन दलाचे कर्मचारी मोठ्या शर्थीने इथं आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी रात्री 1 वाजता ही आग लागलेली आहे. तरी आगीचे कारण शॉर्ट सर्किटमुळे असे स्थानिक सांगताना आपल्याला दिसत आहे. तरी गोडाऊनचे जे कर्मचारी आहेत, जवळजवळ मॅनेजर आहेत, त्यांच्याशी आम्ही बोललो असता त्यांनी सांगितलं की रात्री आम्हाला 1-1:30 वाजता फोन आलेला होता. तरीही त्या सांगण्यावरून आम्ही रात्री इथं आलेलो आहोत. तरी जे गोडाऊनमध्ये एकही कपड्याचं गोडाऊन होतं, कपड्याच्या गोडाऊनमध्ये आग लागल्याने कपडा पूर्ण अस्ताव्यस्त झालेला आहे व कपड्याच्या गोडाऊनमध्ये पूर्ण आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी ही आगीचे अद्याप कारण कळलेलं नाही. नाही तरी अग्निशमन तरी दापोली सरपंच पाटील बरोबर आहेत. ते
आणि रात्रीपासून आग प्रयत्न करण्याच्या मागच्या गाड्या रात्री. सेकंड फर्स्ट अशी
काही कारण कळलंय का अग्नी?
कारण अजून काय कळलेलं नाही.
तरी अग्निशमन प्रयत्न करतो.
प्रयत्न करत आहेत.
अग्निशमन कार्य कर्मचारी इथं शर्तीने प्रयत्न दिसत आहे. तरी दापोडे गावातील सरपंच पाटील यांच्याशी बोलून त्यांनी सांगितलं की इथे कपड्याच्या आग लागलेली आहे. इथे बहुत आपल्याला दिसत आहे. तर पोलीस प्रशासन आपल्या प्रमाणात दिसत आहे. ते प्रयत्न व मालक मुंबईला राहतात, त्यांना कळवले असता ते जागेवर पोहोचलेले आहेत. तर महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून शरवण पाटील.